कल्याण तालुक्यातील खडवली-नडगाव येथील सर्वे क्रमांक अकरा मध्ये गाळे किंवा रूम बांधून देतो असे सांगून लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या कितीतरी तोतया बांधकाम व्यावसायिकांनी ग्राहकांची फसवणूक केल्याप्रकरणी अनेक तक्रारी याआधीसुद्धा करण्यात आल्या होत्या. परंतु तरीही आज असले प्रकार सर्रासपणे सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. आंबेवाडी येथील रहिवासी अझरुनिशा अब्दुल समद चौधरी यांना दोन हजार एकोणीसमध्ये बांधकाम व्यावसायिक पवन उपाध्याय यांनी खडवली-नडगाव येथील सर्वे क्रमांक अकरा मध्ये रस्त्यालगत तीन महिन्यात गाळे बांधून देण्याचे आश्वासन देऊन पन्नास हजार रुपये घेऊन बुकिंग कन्फर्म केली. त्यानंतर बांधकाम अर्धवट ठेवून विविध प्रकारचे बहाणे सांगून एकूण तीन लाख रुपये उकळले. आपली फसवणूक होत असल्याचे लक्षात येताच अजरुनिशा चौधरी यांनी बांधकाम व्यावसायिक पवन उपाध्याय यांना उर्वरित रक्कम आता बांधकाम पूर्ण करून दिल्यानंतरच देईन असे ठणकावले. परंतु बांधकाम व्यावसायिकाने आजतागायत ना बांधकाम पूर्ण केले ना घेतलेले पैसे परत केले. वारंवार विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळू लागली. असाच प्रकार कल्लू जयस्वाल यांच्यासोबत देखील आणि आणखी काही ग्राहकांसोबत असाच प्रकार घडल्याचे समजले. पीडितांनी पत्रकार मंगेश तारमळे यांना भेटून घडलेला प्रकार सांगितला व आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती केली. पाच महिन्यांच्या पाठपुराव्यानंतर अखेरीस बांधकाम व्यावसायिक पवन उपाध्याय यांच्यावर भारतीय दंड संहिता अठराशे साठ मधील कलम चारशे वीस व चारशे सहा प्रमाणे कल्याण तालुका पोलीस ठाण्यात अठ्ठावीस जानेवारी रोजी गुन्हा नोंदवण्यात आला. या संपूर्ण प्रकरणात बांधकाम व्यावसायिक पवन उपाध्याय यांनी पत्रकार मंगेश तारमळे यांना अनेक वेळा धमकावले. या बाबतीत ही तक्रार नोंदवण्यात आली आहे. सध्या पोलीस पवन उपाध्याय यांच्या मागावर आहेत व लवकरच त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेणार असल्याची माहिती दिली आहे. सर्वसामान्य गरीब जनता आपल्या पूर्ण आयुष्याची पुंजी पणाला लावून स्वतःच्या घराची स्वप्न पाहतात, परंतु काही भामटे ते स्वप्न सुद्धा लुबाडतात. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.